महेश बोंद्रे सरकार बुलेटच्या बॅन पाकड्या घरची सोडणार. गाडी जनरलला पळणार आहे. गाडीवान बंडाभाऊ. तांबडा हरण्या आणि संकट पैरस सराटी चिमण्या. गिरडी हरण्या आणि रमेश नाना अब्याळ राम्या. आता अब्याळ म्हणायचं नाही आता, हां, नुसतं राम्या. गाडीवान कोण आहे? सागर.
गडबड करते ही पहिल्याच घाला मग.
रमेश नाना सुलतान आणि यो सर्किट बैजा. कुकटोई लाल्या आणि लिंगनूर रोपवाटिका, बसवेश्वर रोपवाटिका. गाडीवान कोण आहे? सागर पाटील होय. शिरगाव अभि बुंड आणि यो चिंचणी शेटचा बापू खोत त्यांच्यानं घेतलेला काय पाकड्या. पाकड्या. गाडीवान कोण आहे? बापू. अजिंक्य कोपर्डे लिंगनूर राजा आणि बंडाभाऊ हसबे बुजार नाग्या. गाडीवान कोण आहे हो अजिंक्य? तुकाराम. कारंदवाडी गजा आणि मुसा गोलेश्वर मानगाव मास्तर बैजा. गाडीवान कोण आहे हो बाई? गाडीवान शिवादा. चोपडी बाबर शेठ पिंट्या आणि RX Maurya, Keshav Sheth RX Maurya. गाडीवान कोण? शानूरबाई. दानवाडा काळ आणि भुजारा आणि अक्षय शेठ. गाडीवान ह्यात कोण आहे? म्हणजे ती गाडी बघटाला आहे काय RXची? हां. नामदेव जानकर अंकले यांचा गुलब्या आणि बुबनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा. गाडीवान कोण आहे हो? बंडकर. हां? सतीश आप्पा. राजदीप नाना कॅडबरी वशा आणि रॉकेट बाईच्या मानकापूर सुनील मंकाळे. शरद शेठ करंजी गजा आणि पाटील डेरी यांचा फुल्या. गाडीवान कोण? शिवादा. हा राईट, शिवादादा बरोबर. बाळदादा यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि राजूदा पाटील यांचा ब्रेकफेल. गाडीवान गॅस्कूदादा. अमर शिंदे. प्रकाश घोटुगडे बच्चा गिरडी बच्चा आणि सांगोला राजा. गाडीवान कोण आहे? मी म्हणलंच विजूभाऊच असणार म्हणलं. संतोषदादा यांचा डेंजर सुंदर्या, संतोषदादा कळंबा आणि संभाजी गाडगे यांचा RX बैजा. गाडीवान कोण आहे? संभा कुन्नूर. ओके.